प्रभाग क्रमांक सात मध्ये प्राध्यापक डॉक्टर सचिन दादा पाटील यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. डॉक्टर सचिन दादांसाठी रणरागिणींचा डंका. jalgaon शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा सध्या सुरू असून आज सोमवार आणि उद्या मंगळवार हे दोनच दिवस प्रचारासाठी शिल्लक आहेत. प्रभाग क्रमांक सात ड मधून उच्च सुशिक्षित अपक्ष उमेदवार प्राध्यापक डॉक्टर सचिन भीमराव पाटील यांनी उमेदवारी दाखल केली असून प्रभागातील मागील काळात न झालेला विकास ते करून दाखवणार आहेत. प्रभाग क्रमांक सात हा आदर्श प्रभाग करण्याचा पक्का निर्धार त्यांनी केलेला आहे. आज अपक्ष उमेदवार डॉक्टर सचिन भीमराव पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत प्रचार फेरी काढत आपली ताकद दाखवून दिली. त्यांच्या या प्रचार फेरीत महिलांनी प्रचंड उत्साहानं सहभाग घेतला. प्रचार फेरीत रणरागिणींचा डंका बघावयास मिळाला. आज त्यांची प्रचार फेरी प्रोफेशनल कॉलनी, रिंग रोड परिसर, Gajanan colony, Prabhudesai colony, forest colony, त्याचबरोबर विजय कॉलनी, गणेश कॉलनी, श्री स्वामी समर्थ केंद्र परिसर, श्रीकृष्ण कॉलनी, ख्वाजा मिया दरगाह अशा प्रकारे प्रचार फेरी काढता प्रचार फेरीचा समारोप श्री संकटमोचन हनुमानाचे दर्शन घेऊन प्रचार करण्यात आला.
काका, कपाशीकडे लक्ष राहू द्या. मावशी, कपाशीकडे लक्ष राहू द्या. बेल्टच घातला नाही, त्याच्याकरता बेल्टच घातला नाही.
नाही, मी वेळ घालत नाही. Loknayak news.